तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अध्यात्म आणि विज्ञानाला सांगड घालणारा असा हा खास आकर्षक सजीव देखावा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
काय ना द्या.
जरा तू पुढे घेऊ शकत नाही का?
व्यवस्थित दिसत नाही हो.
नाही दिसत. मग तुझ्या आहे ना, तुझ्या आहे ना कर. तुला जेवढं पाहिजे तेवढं कर.
बघा. तुमच्यावर. हा. भैया, फोन मध्ये चार्जिंग नाही, जॉईन व्हा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
शेर शेर दी शेर शेर.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सकल कलांचं आराध्य दैवत श्री गणरायाला साष्टांग प्रणिपात. अखंड हिंदुस्तानचे प्रेरणास्थान, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलावतंश छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा. उपस्थितांचं सानंद स्वागत. राजे मित्रमंडळ खानापूर यावर्षी आपला 30वा गणेशोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करीत आहे. गेली 29 वर्षांची सजीव देखाव्यांची अखंड परंपरा राखत याही वर्षी मंडळ आपला सजीव देखावा सादर करीत आहे.
मित्र हो, आजपर्यंत आमच्या मंडळानं ऐतिहासिक, सामाजिक, देशभक्तीपर, विनोदी असे विविध प्रकारच्या विषयांचे यशस्वी देखावे सादर केले आहेत. आणि यावर्षी आमच्या मंडळातील नवोदित कलाकारांनी लेखन आणि संकलित केलेला पौराणिक सजीव देखावा सादर करीत आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जिथे श्रींचं दैवी ज्ञान आणि आधुनिक विज्ञानाची शक्ती एकत्र येऊन दाखवते एक नवा मार्ग. हे नाटक फक्त मनोरंजन नाही, तर आहे एक विचार प्रवाह, ज्यात तुम्हाला मिळेल श्रद्धेची ताकद आणि तर्कशक्तीची प्रेरणा. सादर करीत आहोत पौराणिक सजीव देखावा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. लेखन, दिग्दर्शन आणि निर्मिती राजे मित्रमंडळ खानापूर.
चला बाई, किती वाजले? आरतीची वेळ झाली. पण आज मी स्वामींच्या आवडीचा साजूक तुपातला बेसनचा लाडू केलाय. बाकीचे काय रोज तीच भाकरी भाजी घेऊन येतात आपलं.
ओम भिक्षाम देही माते.
काय बाई, आता हे सकाळी सकाळी मागायला येतात.
माते, काही असेल तर वाढ ना.
हे बघा, मी आत्ता स्वामींसाठी प्रसाद बनवलाय आणि आरती झाल्याशिवाय मी स्वतः सुद्धा पाण्याचा घोटही घेत नाही आणि तुम्हाला कुठून देऊ? चला चला, पुढच्या घराकडे निघा.
माई, भुकेलेल्याला अन्न दिलंस ना तर ते देवाला पोचेल.
ये बाबा, तूच राहिलास आता ज्ञान द्यायचं. निघ इथून.
<laughs> देव तुझं कल्याण करो. माई, काहीतरी वाढ.
महाराज, आत्ता माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही. मी प्रसाद बनवलाय फक्त स्वामींसाठी.
ठीक आहे माई, येतो.
थांबा महाराज, त्यातलीच थोडीशी भाकरी तुम्हाला देते.
माई, देव तुमचं कल्याण करो.
येते, आरतीला खूप उशीर झालाय.
सरका सरका सरका, अहो सगळ्यांनी बाजूला सरका. मी आज स्वामींच्या आवडीचा साजूक तुपातला लाडू आणलाय. काय हे लोक सारखे सारखे तेच पदार्थ आणतात. अशी असते का स्वामींची भक्ती? कसे प्रसन्न होणार मग स्वामी? वेड्या बायका.
स्वामी मला माफ करा, माझी खूप काही करण्याची इच्छा आहे, परंतु परिस्थितीमुळे मी काहीच करू शकत नाही. मी भक्तिभावानं आणलेली भाजी भाकरी तुम्ही गोड मानून घ्या.
काय हो, तुम्ही नेहमी येत नाही का? कधीतरीच दिसता. रोज येत चला. रोज नाही आलात तर स्वामी कसे प्रसन्न होतील बरं? मी बघा रोज न चुकता स्वामींच्या दर्शनाला येते, स्वामींच्या आवडीचे पदार्थ आणते आणि रोज स्वामींच्या नामाचा जप करते. माझं स्वतःच एखादं काम राहिलं तरी चालेल, पण स्वामींची सेवा न चुकता करते.
हो ना, अहो माझी सुद्धा खूप इच्छा असते हो, पण काय करायचं, घरचं काम परत नोकरी, त्यामुळे वेळच मिळत नाही बघा. मला पण कधी कधी वाटतं की सर्व सोडून स्वामींची भक्ती करावी, अहो पण घरच्या काही जबाबदारीमुळे वेळ देता येत नाही. पण जेव्हा जेव्हा वेळ असतो तेव्हा मी न चुकता स्वामींच्या दर्शनाला येते. स्वामी मला माफ करा, अहो मी बाकीच्यांसारखा वेळ नाही देऊ शकत.
काही काळजी करू नका, स्वामी सर्व काही पाहत आहेत. तुम्ही किती वेळा आरती करता, काय प्रसाद घालता, किती वेळ देता, यापेक्षाही तुमच्या अंतरंगाचा भाव काय आहे यावर भक्ती मर्यादित होते.
तुमचे दैनंदिन जीवनातील कर्मही त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरतील. स्वामी म्हणतात, भक्तिभावाने दिलेली चटणी भाकरी सुद्धा मला प्रिय आहे. पदार्थ नव्हे, एखाद्या भक्ताने स्वच्छ मनाने म्हणजेच निष्काम निरीक्षित भावनेने अर्पण केलेले अन्न मी आवडीने स्वीकार करतो. स्वामी बोलतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजेच कर्म करा, फळाची चिंता करू नका. भक्ती करत राहा, परंतु कर्तव्य विसरू नका. नशीब नसतं ते कर्मानं बनतं. तू चांगलं कर्म कर, तुझं नशीब तुला लाभेल. कर्म करा, देवावर विश्वास ठेवा. तुका म्हणे कर्म कर, परमेश्वरावर भरोसा धर. म्हणजेच कर्म करणं आपलं कर्तव्य आहे, पण त्याच वेळी देवावर पूर्ण विश्वास असला पाहिजे. कर्म आणि श्रद्धा यांचा संगम जीवनात असावा. भक्ती करत राहा, पण कर्तव्य विसरू नका. म्हणजेच भक्ती केवळ नामस्मरणात नसते, ती आपल्या कर्तव्यातूनही होते. घर, कुटुंब, समाज आणि धर्म या सर्व गोष्टी आपापल्या ठिकाणी महत्वाच्या आहेत. कर्म करत राहा. नशिबावर विसंबून राहिला तर नशीबही साथ देणार नाही. उठा, कामाला लागा. दुःख झालं तरी कर्म थांबवू नकोस. आळस नको. कर्म करणे हीच सेवा. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
अशक्य हि शक्य करतील स्वामी, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. अरे रितेश, अरे आज तुझा इंटरव्ह्यू होता ना, काय झालं त्याचं? जाणार आहेस ना? अरे झाली का तयारी?
हो, झाली तयारी, सगळी तयारी झाली. फक्त आता एकच टेन्शन आहे, गाडी. जायचं कसं तेच समजत नाहीये.
अरे खूप मित्र आहेत ना तुझे, कर ना कुणाला तरी फोन. तुला कोण नाही म्हणणार आहे.
अगं आई, सर्वांना फोन केले, पण आता काय करायचं? जो तो त्याच्या त्याच्या व्यापात आहे. कोण नेणार गाडी? हा, बसने गेलो असतो, पण बसने वेळेत पोचता नाही येणार मला.
काळजी करू नकोस बाळा, म्हणलेलं आहे ना, अशक्य तेही शक्य करतील स्वामी. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहे.
काय तू पण हा त्या स्वामींच्या मागे लागत बसतेस.
अरे
अगं जमाना विज्ञानाचा आहे, जग कुठे गेलंय, तू काय करतेयस? जाऊ दे, जातो मी, मला उशीर होतोय, निघतो.
तू काहीही म्हण, स्वामी असतील तर सर्व काही शक्य आहे. स्वामी नेहमी म्हणतात की आपलं मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवा आणि बाकी सगळं माझ्यावर सोडा.
अरे काय तुझं सारखं स्वामी स्वामी स्वामी? हा, तुझे स्वामी माझ्या मदतीला येणार आहेत का? नाही ना, मलाच करायचंय जे काय करावं लागणार आहे ते. येतो मी. चला, लवकर जायला हवं, वेळेत पोचायला हवं. अरे यार, ही ST पण लेट आहे वाटतं आज. तर काय करायचं, काय करायचं ते कळत नाहीये. कसं होईल, वेळेत पोचायला हवं. ही ST पण आजच लेट यायची होती. आता काय होईल काय माहिती.
काय हो साहेब, खूप वेळ झाला तुम्हाला या ठिकाणी पाहतोय आणि थोडं टेन्शन मध्ये पण दिसतंय.
काय नाही हो साहेब, मला इंटरव्ह्यू साठी जायचंय, पण ही बस पण लेट झाली आहे बघा. आणि मी वेळेत पोहोचीन की नाही हे पण माहित नाही मला आता.
कुठं आहे इंटरव्ह्यू?
शहरात आहे.
मी पण तिकडेच चाललोय, चला माझ्या गाडीवरून.
तुम्ही सोडता मला?
अगदी बसा बसा.
बरं झालं, अगदी देवासारखे धावून आलात बघा तुम्ही, खरंच बरं झालं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी देवा, मी तुमच्या भरोश्यावर आज इंटरव्ह्यूला आलोय. त्यात माझंच सिलेक्शन होऊ दे. मी तुम्हाला मखमली शाल चढवेन आणि गावभर पेढे वाटेन. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अरे, आपण एकदम वेळेमध्ये पोहोचलोय. तू सगळी तयारी केली आहेस ना?
हो साहेब, बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे माझी. आता फक्त इंटरव्ह्यू मध्ये सिलेक्शन झालं की बरं होईल बघा.
अरे काय रे दोस्ता, तू पण इंटरव्ह्यू द्यायला आलायस का?
हा हो हो, इंटरव्ह्यूलाच आलोय.
मग झाली की नाही तयारी?
हा, इंटरव्ह्यूची काय तयारी करायची असते? देवाच्या मनात असेल तर होणारच की सगळं. मग तुमची झाली की नाही तयारी?
<laughs> नाही रे दोस्ता, मी याच्या सोबत आलोय.
बरं, मी जातो आतमध्ये, माझा नंबर आला इंटरव्ह्यूचा.
हो, all the best.
Thank you.
मला काय इंटरव्ह्यू म्हणजे नारळाची केसरं सोलल्यासारखं आहे. मी रोज देवाची पूजा करतोय, मंत्र म्हणतोय, दान धर्म करतोय. देव माझ्या पाठीशी आहे नक्कीच. म्हणून ही नोकरी मलाच मिळणार.
अरे नाव काय तुझं म्हणालास?
सतीश.
हा सतीश, पूजापाठ वगैरे ठीक आहे, पण त्यानं नोकरी मिळते असं नाही. तयारी करणं पण तेवढंच गरजेचं आहे ना.
<laughs> अरे तयारीची काय गरज आहे, मग देव कशाला आहे?
अरे सतीश, देवधर्म किंवा देवावर श्रद्धा असावी, पण फक्त श्रद्धेनं नोकरी मिळते असं नाही. त्यासाठी ज्ञान, कौशल्य आणि प्रामाणिकपणा हवा ना.
पण पूजाच केली नाही तर देव कशी मदत करणार?
<laughs> देवाला पूजा नको तर तुझ्या प्रयत्नांची प्रामाणिकता हवी. तो तुला साथ देतो, उत्तर लिहून देत नाही. म्हणजेच देव तुझ्या सोबत चालतो, पण तुला चालवून नेत नाही. तुझं तुला चालायचं असतं. अरे विज्ञान ही तेच सांगतं, मेहनत आणि सत्य तपासणं हाच मार्ग. खर तर धर्म आणि विज्ञान दोन्ही माणसाला मार्ग दाखवतात, पण हे ध्यानात ठेवा की त्यातल्या एकावर अहंकार ठेवला आणि दुसऱ्यावर संशय ठेवला तर दोन्हीही व्यर्थ. अरे बाळांनो, धर्म असेल श्रद्धेत, विज्ञान असेल बुद्धीत, पण दोन्हीपेक्षा श्रेष्ठ आहे माणुसकी आणि सत्य. माणुसकी हाच खरा धर्म आणि सत्य हाच खरा ईश्वर.
खरंच आत्ता कळालं मला, अहंकाराने नव्हे तर नम्रतेने आणि तयारीनेच यश मिळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
शिव हरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्. नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
हे ब्रह्मांड नायका स्वामी समर्था, माझ्या मुलाला आशीर्वाद द्या. त्यालाही नोकरी मिळू दे आणि त्याचा संसार सुखाचा होऊ दे. आतापर्यंत स्वामी मी तुमच्या चरणी काहीच मागितलं नाही, पण आज या भोळ्या भक्ताची एक छोटीशी आशा पूर्ण करा. माझ्या लेकराला तेवढी नोकरी लागू दे स्वामी.
भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डव
आई, आई, आई,
अरे अरे रितेश, आलास तू? कसा झाला बाळा तुझा इंटरव्ह्यू?
आई, आई, मला मला नोकरी मिळाली.
अरे वा,
लोकविग्रहं विनिक्वणं मनोज्ञ
खरंच खरंच स्वामी समर्थांची कृपा आहे. माझी प्रार्थना ऐकली त्यांनी.
अगं आई, ऐक ना, एक गृहस्थ भेटले रस्त्यात, त्यांनी मला लिफ्ट दिली आणि इंटरव्ह्यूच्या ठिकाणी मला वेळेत पोहोचवलं.
हा बर.
अगं त्यामुळेच मला ही नोकरी मिळाली.
अरे वा, अरे ते स्वामीच जणू गृहस्थाच्या रूपात आले होते, म्हणजे ते नक्की स्वामीच होते.
हो आई, हो. आता मला समजतंय की त्या रूपातून स्वामी स्वतः आले होते.
खरंय.
खरंच आले होते. माफ करा मला स्वामी, माफ करा. मी मान्य करतो तुमचं अस्तित्व. कोण आहात नक्की तुम्ही हे तरी कळेल का मला?
युग्मकं नित्यमिद्वितीयमिष्टदैवतं भजे.
कोण आहे मी? कोण आहे मी? चंद्राच्या नुसत्या पूर्णत्वानं सागराच्या हृदयाला भरती आणणारं गुरुत्वाकर्षण आहे मी. सामान्यपणाच्या व्याप्तीची कवाड बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार आहे मी. विज्ञानाच्या तुझ्या अंधकारात आशेचं किरण घेऊन येणारं अध्यात्म आहे मी. तुझं विज्ञान हे जग फक्त निर्माण झालं हे सांगत असेल तर माझं अध्यात्म हे जग का निर्माण झालं हे सांगतं. अरे वेड्यांनो, तुम्हाला आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मदत केली तो मी नव्हतो, परंतु त्याच्यामध्ये तुम्ही मला पहा. माझं अस्तित्व तुम्ही तुमच्या बौद्धिक स्तरानुसार विभागून ठेवलेलं आहे. तुम्ही मला फक्त एक व्यक्ती किंवा वस्तू म्हणून समजून मला सीमित करत आहात. मूळचं अस्तित्व हे खूप बुद्धिसीमेच्याही पलीकडे आहे. मी समुद्र नाही, परंतु समुद्रामध्ये माझं अस्तित्व आहे. त्यामध्ये असणाऱ्या लाटा मी नाही, परंतु त्यामध्ये मी आहे. किनारा मी नाही, पण किनाऱ्यामध्ये मी आहे. म्हणून प्रत्येक मनुष्य प्राण्यामध्ये मी आहे. भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा, माणूस शिका. लक्षपूर्वक बघ, भयमुक्त होशील. शिवहरी शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तथास्तु.
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जाता जाता एक काम करा, सबस्क्राईब करा. चला, कुणाचा व्हिडिओ पूर्ण बघायचा राहिला असेल तर हा व्हिडिओ पोस्ट करतोय, तो कंटिन्यू बघू शकता आपण.
हॅलो, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. या वर्षीचा खास आकर्षक देखावा देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. राजमित्र मंडळाच्या देऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या खास आकर्षक देखाव्यासाठी दीपक खराडे यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. राजमित्र मंडळ त्यांचे आभारी आहे.
राजमित्र मंडळाचा जिवंत देखावा अवघ्या काही क्षणातच सुरू होत आहे.
कार्यक्रम कसा होता?
पाहण्याची सुवर्ण संधी दौडू नका.
चला, एंड करतो.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
पब्लिक निभार होतं बरं का.